नंदू भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदू भैया आगे बढ़ो.
शिवसेना शिंदे गटातर्फे शक्तिप्रदर्शन करीत हजारोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत काढण्यात आली प्रचार रॅली. उत्साह आणि जल्लोषाच्या वातावरणात ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करीत रॅलीचे मतदारांनी जल्लोषात केले स्वागत. निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने प्रचार थंडावणार. शिवसेना शिंदे गटामार्फत शहरातील महिला पुरुषांसह हजारोंच्या साक्षीने निघाली प्रचार रॅली. शिवसेना शिंदे गटाच्या नगरपालिका निवडणुकीतील सर्व उमेदवारांचे आज शहरातून हजारोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात प्रचार रॅली रॅलीत पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने शिवसेनेतर्फे येथील आमदार कार्यालयापासून सकाळी अकरा वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत आमदार चंद्रकांत रघुवंशी, डॉक्टर रवींद्र चौधरी, डॉक्टर विक्रांत मोरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, मनोज रघुवंशी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशे वाजवीत शिवसेनेच्या घोषणा देत मतदारांना हात जोडून अभिवादन करीत शहरात शिवसेनेतर्फे रॅली काढण्यात आली. या रॅलीत लाडक्या भगिनीसह पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीचे ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोषात स्वागत केले. प्रचार रॅलीचा आमदार कार्यालय येथे समारोप झाल्यानंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी रॅलीतील कार्यकर्त्यांना संबोधित केले. सर्वांनी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले.